नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे ज्यामध्ये प्रत्येक दिवस हा नवीन शिकवण आणि अनुभवांची संधी आणतो. आयुष्य हा शब्दच किती सुंदर आणि व्यापक आहे. एका क्षणात अनंत शक्यता आणि अनुभवांची मालिका आपल्यासमोर उभी करतो. कोणी याला संघर्ष म्हणतो, कोणी परीक्षा मानतो, तर कोणी केवळ वेळेचा एक ओघ समजून जगतो. पण तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांनी फार सुंदर विचार मांडले आहेत. आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे ज्यामध्ये प्रत्येक दिवस हा नवीन शिकवण आणि अनुभवांची संधी आणतो. या एका वाक्यात जीवनाचं सार आणि जगण्याची सकारात्मक दृष्टी दडलेली आहे. आपण जेव्हा प्रवासाला निघतो तेव्हा आपल्या मनात अनेक गोष्टी असतात. काही ध्येये निश्चित केलेले असतात, काही अनपेक्षित वळणे वाटेत येतात. कधी रस्ता सोपा आणि सुंदर असतो, तर कधी खडतर आणि आव्हानात्मक. जीवनाचा प्रवासही अगदी असाच असतो. जन्मापासून मृत्यूपर्यंतचा हा प्रवास अनेक रंगांनी, भावनांनी आणि अनुभवांनी भरलेला असतो. प्रत्येक दिवस एक नवीन सुरुवात घेऊन येतो आणि त्यासोबत नवीन शिकण्याची आणि अनुभवण्याची संधीही दडलेली असते. या सुंदर प्रवासात आपल्याला अनेक माणसे भेटतात. काही आपल्यासोबत कायमची जुळतात, तर काही केवळ वाटेतील सहप्रवासी ठरतात. प्रत्येकाकडून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. त्याच्या सवयी, विचार, दृष्टिकोन आपल्यावर नकळतपणे परिणाम करतात. सुखदुःखाच्या क्षणी कोण आपल्यासोबत उभं राहतं आणि कोण दूर जातं याचा अनुभव आपल्याला जीवनातील माणसांची खरी ओळख करून देतो. या अनुभवातून आपण नातेसंबंधाचं महत्त्व आणि त्यांची जपणूक कशी करावी हे शिकतो. प्रत्येक दिवसाचा अनुभव आपल्याला काहीतरी नवीन शिकवतो. कधी यश मिळतं तर कधी अपयश पदरी पडतं. यशाने हुरळून न जाता अधिक नम्र कसं राहावं आणि अपयशाने खचून न जाता त्यातून प्रेरणा घेऊन पुन्हा कसं उभं राहावं हे आपण शिकतो. अडचणी आणि संकटे येतात, पण त्यातून मार्ग काढण्याची जिद्द आणि क्षमता आपल्यात विकसित होते. प्रत्येक अनुभव आपल्याला अधिक प्रगल्भ आणि समजूतदार बनवतो. आपल्या आजूबाजूला निसर्गाची अद्भुत दुनिया आहे. सूर्योदयाचा सोनेरी प्रकाश, रात्रीच्या आकाशातील चांदण्या, पानांची सळसळ, पक्ष्यांचा किलबिलाट हे सारे क्षण आपल्याला जीवनातील सौंदर्य आणि जीवन जगण्याची कला शिकवतो आणि अनुभवही देऊन जातो. आणि या अनुभवातूनच आपण पुढं जातो. धावपळीच्या जीवनातून थोडा वेळ काढून या निसर्गाच्या सानिध्यात रमल्यास आपल्याला एक वेगळीच ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. निसर्ग आपल्याला सहनशीलता आणि बदलाला स्वीकारण्याची शिकवण देतो. शिक्षण आणि ज्ञान हे जीवनातील महत्त्वाचे घटक आहेत. केवळ पुस्तकी ज्ञान पुरेसं नसतं, तर अनुभवातून मिळालेलं ज्ञान प्रत्यक्ष वापरणं हेही खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून ते तुमच्या वर्तनातून दिसून येतं. अन्यथा फक्त ज्ञान मिळवून ते डोक्यात ठेवलं तर त्याचा काहीही उपयोग होत नाही.
प्रत्येक नवीन परिस्थिती आपल्याला काहीतरी नवीनच शिकवते. आपल्या चुकांमधून आपण शिकतो आणि त्या चुका पुन्हा टाळण्याचा प्रयत्न करतो. जिज्ञासा आणि शिकण्याची वृत्ती आपल्याला सतत नवीन गोष्टी आत्मसात करण्यास प्रवृत्त करते. यामुळे आपले ज्ञान आणि कौशल्य वाढतात आणि आपण अधिक सक्षम बनत राहतो. आणि दिवसेंदिवस आपण स्वतःला सक्षम बनवणं खूप गरजेचं आहे. जीवनात अनेक क्षण असे येतात जेव्हा आपण भावनिकदृष्ट्या खचून जातो. दुःख, निराशा, भीती यासारख्या नकारात्मक भावना आपल्याला घेरतात. पण या भावनांना सामोरं जाणं आणि त्यावर मात करणं हे देखील जीवनातील एक महत्त्वाचं शिक्षण आहे. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं, सकारात्मक दृष्टिकोन विकसित करणं आणि मानसिक शांतता जपणं हे सुद्धा सुखी जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक व्यक्तीने आपलं मानसिक स्वास्थ्य कसं चांगलं राहील हेही शिकायला हवं. ध्यान आणि योगासारख्या पद्धतींनी आपण आपल्या मनाला शांत आणि स्थिर ठेवू शकतो. प्रत्येक व्यक्तीची स्वतःची स्वप्ने आणि ध्येय असतात. या ध्येयांना पूर्ण करण्यासाठी केलेला प्रवास अनेक वेळा खडतर असतो. पण या प्रवासात मिळणारे छोटे छोटे यश देखील आपल्याला आनंद आणि प्रेरणा देतात. आपल्या ध्येयांवर विश्वास ठेवणं, कठोर परिश्रम करणं आणि अडचणींना न जुमानणं हे आपल्याला शिकायला हवं. ध्येयप्राप्तीचा आनंद हा अवर्णनीय असतो आणि तो आपल्याला पुढील प्रवासासाठी अधिक ऊर्जा देतो. जीवनातील सर्वात मोठी शिकवण म्हणजे बदल. या जगात कोणतीही गोष्ट स्थिर नाही, सतत बदल होत असतात. सुखानंतर दुःख येतं, दुःखानंतर सुख येतं, ऊन नंतर सावली. या गोष्टी आपल्या जीवनामध्ये होतच राहतात, कारण हे एक जीवनाचं चक्र आहे. या बदलांना स्वीकारण्याची आणि त्यांच्याशी जुळवून घेण्याची क्षमता आपल्यात असायला हवी. भूतकाळातील गोष्टींचा विचार करत बसण्याऐवजी वर्तमान काळात जगायला शिकणं आणि भविष्यातील बदलांसाठी तयार राहणं हेही महत्त्वाचं आहे. गौतम बुद्धांनी सांगितलं आहे की जीवन हा एक सुंदर प्रवास आहे आणि तो तुमच्या विचारांनी चांगला करा आणि पुढे जा. या प्रवासातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. भूतकाळातील चुकांचा पश्चाताप करण्याऐवजी आणि भविष्याची चिंता करण्याऐवजी वर्तमान काळात जगायला शिका. प्रत्येक दिवसाचा अनुभव घ्या, त्यातून शिका आणि पुढे चालत राहा. जीवनातील सौंदर्य अनुभवा, इतरांशी चांगले संबंध ठेवा आणि स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. एक दिवस तुम्ही नक्की पुढे जाल. हा प्रवास एकट्याचा नाही, आपल्यासोबत अनेक सहप्रवासी आहेत. त्यांच्यासोबत चांगले संबंध ठेवा, त्यांना मदत करा आणि त्यांच्याकडून शिका.
प्रेम, करुणा आणि सहानुभूती यासारख्या मानवी मूल्यांना जपा. यामुळे आपला प्रवास अधिक सुखद आणि अर्थपूर्ण होईल. शेवटी काय, तर आयुष्याचा हा सुंदर प्रवास आपल्याला स्वतःला ओळखण्याची संधी देतो. आपल्या क्षमता, मर्यादा, आवडीनिवडी आणि आपल्या जीवनातील खरा अर्थ शोधण्याची संधी मिळते. त्यामुळे या प्रवासाचा आनंद घ्या. प्रत्येक दिवसाला एक नवीन संधी समजा आणि शिकत पुढे जा. कारण जीवनाचा प्रत्येक क्षण अनमोल आहे आणि तो आपल्याला काहीतरी नवीन शिकण्यासाठीच आलेला आहे हे प्रथम स्वीकारा आणि पुढे चालत राहा. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. घडून गेलेल्या गोष्टीचा पश्चाताप न करता भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी आपण वर्तमान काळात काय करू हे लक्षात ठेवा. कष्ट आणि संकट हे मनुष्याला शिक्षण देणारे श्रेष्ठ गुण आहेत. जे धैर्याने त्यांना सामोरे जातात ते यशस्वी होतात. प्रेम आणि आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणं ही निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणं हे आपल्या सुस्वभावाची अनमोल अशी परतफेड असते. प्रशंसा ही चेहऱ्याची नव्हे तर चारित्र्याची व्हायला हवी. कारण चांगला चेहरा सजवायला काहीशी मिनिटे लागतात, पण चांगलं चारित्र्य बनवायला संपूर्ण आयुष्य लागतं. धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातील बऱ्याच गोष्टी स्थिर राहतात. तेव्हा बदलणाऱ्या गोष्टींना स्वीकारा आणि पुढे चालत राहा, कारण हे आयुष्य आहे आणि हे कधीच न थांबणारं आहे. तेव्हा जीवनामध्ये बदलांना स्वीकारा, पुढे जा, जे घडून गेले त्याचा विचार सोडून द्या आणि पुढं मार्गक्रमण करत राहा. एक दिवस तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.